सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. सकाळचा भोंगा, सकाळचा भोंगा प्रचंड प्रतिसादाबद्दल आपल्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो. मित्रांनो, तुमचे किती प्रेम करतात तुम्ही मला. एका दिवसात पंचवीस वीस तीस तीस हजार व्ह्यूज मिळतात आपल्याला. का? तर तुम्हाला असं वाटतं की मी कुठंतरी खरं बोलतोय आणि खरं बोलतो म्हणून भोंगा गाजतो. लक्षात ठेवा मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचा भोंगाचं मी आधी स्पष्टीकरण करतो मित्रांनो की हा भोंगा कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या जातीचा नाही, कोणत्या धर्माचा नाही, कोणाचाही नाही. हा भोंगा एक स्वतंत्र भोंगा आहे. स्वतःचे विचार आपण मांडतो, विश्लेषण होतं, तुम्ही तुमच्या कमेंट्स पाठवता, भरपूर प्रतिक्रिया चांगल्या येत आहेत मित्रांनो. त्याबद्दल पुनश्च या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर या देशातल्या अनेक राज्यातून लोक पाहतायत, अनेक बाहेरून लोक पाहतायत, फोन करतायत. आणि मित्रांनो, कालची घटना, काल संतोष देशमुखच्या हत्येची सुनावणी पार पडली. सहावी सातवी सुनावणी आहे जवळपास. फास्ट ट्रॅक मध्ये चालणार होतं हे प्रकरण आणि अजून जाईल सुद्धा फास्ट ट्रॅकवर. पण सध्या तर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू आहे. आणि मित्रांनो, काल न्यायालयामध्ये ऍडव्होकेट उज्ज्वल निकम उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आपण आपण त्यांचे आभार मानूया महाराष्ट्रात.
कारण या जनतेच्या रेट्यामुळं ही एक स्पेशल केस आहे, ही एक हाय प्रोफाईल केस आहे आणि महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेचं लक्ष या केसकडे आहे. हे वेधण्यामध्ये मीडियाची फार मोठी भूमिका राहिलेली आहे आणि या म्हणून सगळ्या मीडियाला धन्यवाद दिले पाहिजेत देशमुख, संतोष देशमुख परिवारानं, की या मीडियानं हे प्रकरण चांगलंच लावून धरल्यामुळं काल उज्ज्वल निकम साहेब तुमचे आभार मानले पाहिजे, तुम्ही न्यायालयात उपस्थित होता आणि जवळपास दोन ते तीन तास हा युक्तिवाद चालला असं बोलणं आहे, असं कळत आहे. आणि काल एक विशेष बाब म्हणजे ज्या गोष्टीकडे मी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचं लक्ष वेधू इच्छितो, धनंजय देशमुखांनी एका वृत्तवाहिनीला बोलताना एका मुलाखतीत सांगितलेलं आहे, धनंजय देशमुख कोण? संतोष देशमुखचे बंधू जे लढतायत ह्या न्यायासाठी. धनंजय देशमुखांनी बोलता बोलता हे सांगितलेलं आहे की काल न्यायालयामध्ये यांच्या फक्त दोन गाड्या होत्या. कोणाच्या? धनंजय देशमुखांच्या. एकात कुटुंब आणि एकात साक्षीदार. आणि वाल्मिक कराडच्या समर्थनात राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह लावून वेगवेगळ्या वेशामध्ये जवळपास सतरा गाड्या राष्ट्रवादी, हे काल धनंजय देशमुखांनी स्पष्ट बोललेले की सतरा गाड्या, सीसीटीव्ही फुटेज काढून पहा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सतरा गाड्या न्यायालयाच्या आवारात. कोणावर दबाव आणायचा होता? या संतोष देशमुख परिवारावर दबाव आणायचा होता, न्यायदेवतेवर दबाव आणायचा होता, न्यायालयावर दबाव आणायचा होता का वकिलावर दबाव आणायचा होता? आणि माझा आता खरंच विनंती अजितदादा, तुम्ही लक्ष घाला याच्यामध्ये. जे जे कोण सतरा गाड्या घेऊन गेले कार्यकर्ते तुमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, कोणाच्या समर्थनार्थ? वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ. मग वाल्मिक कराडला राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्ण पाठिंबा आहे का? जाहीर करून टाका एकदाच. काय चाललंय? पक्षाचं पक्ष चिन्ह असलेल्या सतरा गाड्या तिथं उपलब्ध समर्थनार्थ का? आता का बाहेर आल्यावर त्याला शाल, श्रीफळ, फेटा, फटाके उडवायचे होते का? त्याची तयारी झालती का? का काल त्याला जामीन मिळणार हे शंभर टक्के खात्री होती का? अजितदादांनी कार्यकर्त्यांचे कान टोचावे. हा कुठला दबाव येतोय? कोण दबाव आणताय?
आणि धनंजय देशमुखांनी हेही सांगितलेलं आहे की या सतरा गाड्यांमध्ये ज्या ज्या लोकांनी वाल्मिक कराडला मदत केली अशी सुद्धा लोक होती. म्हणून वारंवार जे बोलल्या चाले लोकातून की सह आरोपी करा यांना, अजित दादा घ्या टायरात, नाही घेत, उलट सतरा गाड्याचे सतरा चोक एवढे टायर तिथे पाठवून दिले. अरे काय चाललं? एकीकडे अजितदादा माळेगाव मध्ये विजय संपादन झाला, साखर कारखान्यामध्ये आनंद उत्सव फटाके उडत होते आणि इकडे त्यांच्या सतरा गाड्या भरून वाल्मिक कराडला समर्थन देण्यासाठी त्या न्यायालयात उपस्थित, का तर दबाव आला पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा माझ्या मित्रांनो, कार्यकर्त्यांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही न्याय प्रविष्ट कार्यक्रम, कोणताही न्याय न्यायदेवता भावनेवर चालत नाहीये. तिथं भावनेला शून्य किंमत आहे. जे सत्य आहे ते सत्य आहे. काल अजून एक गंमत झाली मित्रांनो, वाल्मिक कराडच्या वकिलांनी जवळपास दोन तास त्याला मकोकातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की तो मी नव्हेच. हा, आपण नाटक पाहिलेला मित्रांनो, प्रभाकर पळशीकरचा, और तो मी नव्हेच. जसं अण्णा म्हणतो तो मी अण्णा नव्हेच. हा, तो अण्णा अण्णा जो शब्द आलेला तो अण्णा वाल्मिक अण्णा नाहीये. मग वाल्मिक अण्णा नाहीये तर वाल्मिक अण्णा इतके दिवस पळून जाण्याची काय गरज होती? वाल्मिक अण्णाला लपण्याची काय गरज होती? तीस एकतीस सेकंदाचा व्हिडिओ बाहेर टाकून जसं की एखादा मोठा पुढारी येतोय त्या आविर्भावात ते पुण्याला सरेंडर झाले. हे वाल्मिक अण्णा म्हणे मी अण्णा तो नाही, मग पळून का गेला बाबा? लपायची काय गरज आहे? तो मी नव्हेच म्हणजे हा अण्णा तो नाही आहे. पण काल खरं तर दाद दिली पाहिजे उज्ज्वल निकम साहेबांना. त्यांनी पन्नासच मिनिटं असं आर्ग्युमेंट केलं, त्यांनी पन्नासच मिनिटं त्या दोन तासात बोललेल्या सगळ्या वकिलांचे मुद्दे खोडून काढले आणि त्यांना प्रखरपणे मत व्यक्त केलं की या कटाचा सूत्रधार, प्रमुख सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे. हे न्यायालयाला ठणकावून पुराव्यांची जंत्रीच त्यांनी सादर केली न्यायालयासमोर की हे घ्या पुरावे. मित्रांनो, तो मी नव्हेच हे नाटक रंगलेले काल आणि मला त्या नाटकाचे अनुभव आले, आठवण आलेली काल प्रभाकर पळशीकर. तसं वाल्मिक म्हणतो की तो अण्णा मी नव्हेच. मग अण्णाला हे कसं माहिती आहे?
संतोष भैया, त्यांनी संतोष भैया हा शब्द वापरलेला आहे. एकतीस सेकंदाची जी व्हिडिओ बाहेर करून वाल्मिक कराड शरण आले त्याच्यात संतोष भैया हा शब्द, खरं तर संतोषला संतोष अण्णा म्हणतात का भैया म्हणतात का भाऊ म्हणतात हेच वाल्मिक कराडला माहित नाही आहे. हे वेगवेगळे कॅरेक्टर आहेत. आणि बीड जिल्ह्यामध्ये अण्णा हा शब्द अत्यंत प्रचलित आहे. मोठ्या बंधूला तिथं अण्णाच म्हणतात. पण आता त्यांनी सांगितलं की अण्णा बदललेला आहे, आता आका सुद्धा बदलायची वेळ आलेली का? अण्णा बदलला, आका बदलला, मुख्य आका तर कुठे माहित नाही, अजून कुठल्या कार्यक्रमाचा आलेला नाही. पण जो वाल्मिक अण्णा आहे त्याला अण्णा हा शब्दावर बराच खल झाला न्यायालयामध्ये की म्हणे हे अण्णा ते नाही आहेत, मग कोणते अण्णा? मित्रांनो, हा शब्दाचा छल आहे, शब्द छल आहे. आणि किती जरी ह्यांनी प्रयत्न केला तर उज्ज्वल निकम साहेबांनी सांगितलेले आहे की यामधून आरोपींची सुटका होणे ही तीळ मात्र शक्यता नाहीये. शंभर टक्के आरोपींना सजाई होणार आहे. आणि सात जूनला जी आता पुढे पुढची तारीख मिळालेली, तारीख पे तारीख, आता जी सात जून मिळाली आहे त्यामध्ये कुठंतरी असं सिद्ध होईल की आरोप दाखल करा, चार्जशीट दाखल करा. मित्रांनो, यावर खरं म्हणलं तर काल वाल्मिक कराडच्या संपत्ती जप्त करायची की यावर सुद्धा आर्ग्युमेंट होणार होतं, पण ते वेळेअभावी पुढे आता सात जूनला होणार आहे. पण काल ज्या पद्धतीनं उज्ज्वल निकमांनी ही बाजू लावून धरली की त्यांनी सांगितले की मुख्य सूत्रधार एखाद्या नाटकाचा, जसं तो मी नव्हेच, ह्या नाटकाचा दिग्दर्शक वेगळा आहे, अभिनेता वेगळा आहे. प्रत्येक नाट्य घडण्याच्या मागे दिग्दर्शन सूत्रधार हा वेगळा असतो. आज मुंबईचा बॉम्बस्फोट झाला, काही दाऊद इब्राहिम तिथं काही रिव्हॉल्वर घेऊन व्हीटीच्या स्टेशनवर आलेला नाहीये मारा मारायला. पण कटाच्या सूत्रधारामध्ये कोणाकोणाचे नाव आलेली आहे तुम्ही बघितलेले आहे मित्रांनो. सूत्रधार हा वेगळा आणि ऍक्च्युअल त्या ठिकाणी ही मोहरे, ही बाहुले बाहुले हे त्यांचे खेळण्या, हे त्यांचे खेळाडू, मुख्य सूत्रधार कॅप्टन वेगळाच आहे. तसा वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे आणि सुदर्शन घुले हा आका आहे. त्या पाच सात टोळ्यांचा, पाच सहा जणांनी मिळून जो काही कार्यक्रम केलेला आहे मारण्याचा, त्याचा हा प्रमुख म्हणजे सुदर्शन घुले आणि याचा सूत्रधार वाल्मिक कराड म्हणून याचं नाव आलेलं आहे. पण वाल्मिक कराडच्या वकिलांनी काय युक्तिवाद केला की हा ते जे एकत्रीकरण केलेले आहे मकोका, खंडणी आणि खून, हे एकत्र करायचा अधिकार पोलिसांना नाही आहे. शेवटी न्यायालयाने ठणकवलेलं आहे की हे एकत्र करण्याचा अधिकार कोणाला आहे काय नाही, ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, न्याय बघेल, न्याय न्यायमूर्ती ठरवतील ते करायची गरज आहे का नाही. पण वाल्मिक कराडला याच्यातून मुक्त करण्याचा पूर्ण प्रयत्न काल त्यांच्या वकील, आणि तो त्यांचा अधिकार आहे लोकशाहीच्या मार्गानं, तो त्यांनी त्यांचा त्यांचा अधिकार बजावलेला आहे. त्या पद्धतीनं काल आर्ग्युमेंट झालेला आहे मित्रांनो. जवळपास तीन तास हा छल चाललेला आहे, शब्दछल, आणि ज्यामध्ये दोन तास त्यांचे वकील आणि जवळपास पन्नास मिनिटाचे एकावन्न मिनिटाच्या आसपास उज्ज्वल निकम साहेबांनी बाजू लावून धरलेली आहे आणि त्यांनी ठणकावून सांगितले आहे. मित्रांनो, संसदेवर हल्ला झाला, त्याचा मास्टर माइंड वेगळा, काढून बघा दिल्लीचा इतिहास. यामागचे जे काही अनेक हल्ले झाले, स्फोट झाले, याच्या मागच मुख्य सूत्रधार हा वेगळाच आहे. मित्रांनो, असे अनेक सूत्रधार या संपूर्ण कटामध्ये आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जवळपास अजून काल धनंजय देशमुखांनी बोलताना हे सांगितले की जवळपास अजून जे जे प्रत्यक्ष पुरावे आहेत, जे साक्षीदार आहेत, त्याचे जे प्रमुख पाच साक्षीदार आहेत त्यांच्या जो साक्ष होण्या बाकी आहेत, जवळपास एकोणचाळीस का चाळीस का पन्नास जवळपास साक्षीदार आहेत यामध्ये, आणि त्या ज्या त्यांच्या ज्या साक्षी समोर येतील त्यावेळेस त्याचं नाव प्रामुख्यानं वाल्मिक कराडचं समोर येईल आणि अण्णा हा शब्द खोडला जाईल आणि मकोकामध्येच त्याच्यावर कार्यवाही केली जाईल, असं ठामपणे जनतेला विश्वास काल उज्ज्वल निकम साहेबांनी दिलेला आहे मित्रांनो. आणि काल त्यांनी बाजूला आपली लावून धरून न्यायालयाला समोर आपली बाजू व्यक्त केली. आता शेवटी न्यायदेवता ठरवणारे सात जून ही पुढची तारीख दिलेली मित्रांनो. बघूया आता काय होतंय ते मित्रांनो. पण ज्या पद्धतीनं कालचा प्रयत्न झालेला आहे की याच्यातून ह्याला, कारण त्यांचा प्रयत्न काय, वाल्मिक कराडला जर मकोकातून बाहेर काढलं तर इतर जे दुसरे काही खंडणी, अट्रॉसिटी हे जे गुन्हे आहेत या गुन्ह्यातून बाहेर काढायला त्यांना मार्ग दुसरे सापडतील, आणि वाल्मिक कराड जर बाहेर आला तर सगळ्या महाराष्ट्राची सुई ज्या व्यक्तीच्या भोवती फिरतीये, ज्याच्यावर शंका व्यक्त केली जाते, त्या माणसाला पुन्हा अलगदपणे त्या पदावर बसवलं जाईल, पुन्हा त्या माणसाच्या हातात सूत्र दिले जातील आणि पुन्हा जसं काही काही झालंच नाही अशा पद्धतीनं तिथं कारभार पुन्हा सुरू होईल आणि पुन्हा ही खंडणी, पुन्हा खून, पुन्हा धमक्या आणि पुन्हा ही गुंडगिरी आणि पुन्हा हे बीड जिल्हा आणि पुन्हा हे दहशत आणि पुन्हा खंडण्या, हे प्रकरण पुन्हा सुरू होईल का?
शंका आहे महाराष्ट्राच्या मनामध्ये मित्रांनो. पण उज्ज्वल निकम साहेबांनी ज्या पद्धतीनं काल हा विषय लावून धरला आणि ज्या पद्धतीने ठणकावून सांगितले, त्यांनी अनेक उदाहरणं दिलेली आहेत. त्यावेळी सव्वीस अकराचा हल्ला असेल की ज्याचा मुख्य सूत्रधार वेगळा, बाहुले वेगळे, काही ताजवर हल्ला करायला लागेल डायरेक्ट ते सूत्रधार हातामध्ये रिव्हॉल्वर घेऊन येणे, पण ते ते बाहुले हलवतात, खरे दिग्दर्शक. म्हणून मी ह्याला नाव की तो मी तो अण्णा मी नव्हेच. तर वाल्मिक म्हणतो की तो अण्णा मी नाही आहे, मग अण्णा वेगळा आहे. मित्रांनो, आणि गंभीर बाब एक गोष्ट कालच्या संपूर्ण जाणवली की राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह असलेल्या गाड्या अजितदादांनी ठणकावून सांगितलं पाहिजे यापुढे की कोणत्याही न्यायालयामध्ये कोणत्याही राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह असलेली गाडी दिसता कामा नये आणि कार्यकर्त्यांनी काय गरज आहे याची. तुम्ही बोना आता वाल्मिक कराड बाहेर आले, तुम्ही मिरवणूक काढणार आहात, तुम्ही कटआउट तर आधीच लावतायत त्याचे, आधीच त्यांना तुम्ही त्यांना देव बनवलेलं आहे. होय, त्यांच्या एका संचाल एका पदाधिकाऱ्याने त्यांच्या वाढदिवसाला त्याच्या पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि त्यामध्ये वाल्मिक कराडला नेऊन बसवलेलं आहे. म्हणून धनंजय देशमुखांनी सांगितले की ज्या माणसाची धिंड काढायला पाहिजे त्या माणसाला तुम्ही बॅनरवर आणून बसवलेलं आहे, मग कशी न्यायाची अपेक्षा करायची आहे? आणि उज्ज्वल निकम साहेबांनी हे ठामपणे सांगितलेलं आहे की हा तपास अगदी निष्णात तपास अधिकाऱ्यांनी, उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी हा केलेला आहे, त्यामुळे याच्यात शंका घ्यायला कोणतीही बाजू नाही आहे. अनेक आमच्याकडे डिजिटल एव्हिडन्स पुरावे आहेत की ज्यातून आम्ही सिद्ध करू शकतो की वाल्मिकांना हाच अण्णा आहे आणि वाल्मिक कराड हाच सूत्रधार आहे. हे ठणकावून काल न्यायालयासमोर उज्ज्वल निकमांनी आपली बाजू मांडून धरलेली मित्रांनो. त्यामुळे नक्कीच ते अभिनंदनास पात्र आहेत. त्यामुळे आता त्यांच्यावर शंका घ्यायची कोणत्या पत्रकारांना कोणा कोणा काही गरज वाटत नाही, कारण त्यांनी त्यांचं काम योग्य पद्धतीने चालू आहे असं त्यांचं मत आहे. एक्कावन्नच मिनिटं त्यांनी असं बोललेले, पन्नासच मिनिटं त्यांनी असं बोलले की त्यांची दोन तासाची आर्ग्युमेंट त्यांनी खोडून काढलेली. आता न्यायदेवता काय न्याय देते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. आणि मित्रांनो, खरं तर आमच्यासारख्या सुद्धा विश्लेषकांना कुठल्याही न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये बोलताना सुद्धा अत्यंत समय सूचकतेनं आणि एक एक शब्द तोलून मोजून बोलावा लागतो, कारण त्याचा परिणाम कुठेतरी न्यायदानावर नाही झाला. कोणावर अन्याय नाही झाला पाहिजे, कोणावर अत्याचार नाही झाला पाहिजे, पण जो जिथं अन्याय झाला तिथं न्याय मिळाला पाहिजे, या भावनेतून हा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. ह्याच्यातून कोणाला प्रभावित करणे किंवा कोणाला तरी दोषारोप करणे, कोणाला तरी आरोपाच्या पिंजऱ्यात उभं करणे असा आमचा बिलकुल या Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम नाही आहे. फक्त आम्हाला असं वाटतं की जे सत्य आहे ते समोर आलं पाहिजे.
आता जे आहे ते सत्य तुमच्या समोर सांगितलेलं मित्रांनो. आता काय होणार आहे याची वाट पाहावी लागेल आपल्याला सात जूनला. आता सात जूनला याच्यात संपत्तीबद्दलचा काय पवित्रा येतो, न्यायालयावर काय न्याय देतं की खरंच यामध्ये मकोकामध्ये वाल्मिकला ठेवायचं का बाहेर काढायचं, हे न्यायदेवता ठरवणार आहे. आणि सात जून ही पुढची तारीख दिलेली आहे, बघूया सात जूनला काय होत. आणि मित्रांनो, आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये मला अजून एक नवीन विषय छेडावा वाटलेला आहे. अक्षरशः ती ते न्यूज वाचून, त्या बातम्या वाचून सुद्धा मन हेलावून गेलेले मित्रांनो. एकीकडं तेर या गावात मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातलं तेर हे गाव आहे. या तेर या गावी अमोल नवनाथ डक, अमोल नवनाथ डक या तरुण कुटुंबकर्ता शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली मित्रांनो. कारण कुटुंबाची जबाबदारी, एक मुलगा एक मुलगी, थकलेले वृद्ध आई वडील, शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह. म्हणजे शेतकऱ्यांचा आत्महत्याचं प्रस्थ काय अजून थांबत नाहीये मित्रांनो. मंगळवारी संध्याकाळी सात वाजता ही घटना घडली आहे. अमोल डक हे शेतकरी आहेत. रात्री साडेदहा वाजता जेवण झाल्यानंतर ते आपल्या झोपण्यासाठी गेल्यानंतर सर्वजण झोपले की त्यांनी रात्री साडेदहाच्या नंतर आत्महत्या केलेली आहे. खर तर अमोल डक यांची मुलगीची बारावी चांगल्या गुणांनी सीईटी पास झाली, तिला इंजिनिअरिंग प्रवेश द्यायचा होता, पण अमोल डककड तेवढं पैसे नाही होते त्यांची फीस भरण्यासाठी. ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. आणि मित्रांनो, इकडे ही शेतकऱ्याची आत्महत्या होती आणि दुसरीकडं अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आमदार, खासदार, अधिकारी हे संसद विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष व सदस्यांसाठी, ज्यामध्ये दोनशे पन्नास विशेष सदस्य, तीनशे पन्नास अधिकारी, सहाशे अतिथी, या लोकांना चांदीच्या ताटामध्ये मेजवानी दिली.
मित्रांनो, यांना उतरायला फाईव्ह स्टार हॉटेल, ट्रायलेंट काय ते ज्या ज्या हॉटेलचं भाडं दिवसाचं पंचवीस हजार तीस तीस हजार एका रूमचं. या ठिकाणी हे सगळे अधिकारी, या ठिकाणी हे आमदार खासदार, या ठिकाणी हे सगळं त्यांचं हे लवाजमा का? तर या संसदेचं उद्देश असतो, अंदाज समितीचे ही समिती आहे विधिमंडळाची अंदाज समिती, ही काटकसरीनं व्यवहार कसा करावा. यांची काटकसर बघितली का मित्रांनो? तुमच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येईल मित्रांनो. एकीकडे तो आम डक नावाचा तरुण आत्महत्या करतो शेतकरी त्या तेरच्या गावी, आणि एकीकडं चांदीच्या थाळीमध्ये चांदीचं ताट, त्या थाळीची किंमत आहे जेवणाची, व्हेजिटेरियन थाळी आहे, चार हजार रुपयाची थाळी आहे म्हणे. आणि ज्या थाळीत ते जेवले ती थाळीचं भाडं आहे जवळपास पाचशे पन्नास रुपये. चांदीच्या ताटाचं भाडं, जेवणाची किंमत नाही, चांदीच्या ताटाचं भाडं पाचशे पन्नास. आणि जेवणाची त्याच्यामध्ये पुरणपोळी, कोथिंबीर वडी, कोशिंबीर, राईस, काय दोनचे वरण, हे सगळं याला चार हजाराची थाळी येते. म्हणजे जवळपास चार हजार पाचशे पन्नास रुपयाला एक थाळी पडली. आणि ही काटकसर आहे. हे सरकार काटकसर करायला लागलंय की कुठं पैसा वाचवता येईल, पण बुडाखाली अंधार आहे. शानपण शिकवतो गावाला, शेंबूड ह्याच्या नाकाला. मित्रांनो, हा काय प्रकार आहे? एकीकडे तुम्ही काटकसरीनं व्यवहार कसा करावा, काटकसरीनं सरकारची बचतची बचत कसा करावी याच्याबद्दलची ही समितीची मिटिंग, आणि त्या मिटिंगमध्ये साडेचार हजार रुपये साडेचार हजार रुपयाची थाळी, आलेल्या अधिकाऱ्यांना उतरायला फाईव्ह स्टारची सोय, आलेल्या मंत्र्यांना आमदारांना फाईव्ह स्टारची सोय. हा विरोधाभास आहे मित्रांनो. ज्या ठिकाणी सरकार चांगलं काम करतं त्या ठिकाणी आम्ही नक्कीच कौतुक करतो, पण ज्या ठिकाणी जिथं चुकलं तिथं ठणकावून बोलणं हे आपलं कर्तव्य समजतो आम्ही. एकीकडे मुलीची फीस भरायला पैसे नाहीत म्हणून हा तेरचा तरुण शेतकरी आत्महत्या करतोय, आणि एकीकडे ह्यांचं नियोजन, विधिमंडळाच्या समितीचं नियोजन की ज्यामध्ये काटकसरीने व्यवहार कसा करावा, अर्थसंकल्पीय उद्दिष्ट कसं गाठावं, त्याचं चांदीच्या ताटामध्ये जेवण. वा रे वा, विरोधाभास. मित्रांनो, असे जर हे राज्यकर्ते, असे जर हे अधिकारी, असे जर हे सगळे अध्यक्ष सदस्य, हे सगळे जे हे खरं तर हे फार मोठं सभागृह आहे, फार मोठे यांचा मान सन्मान नक्कीच राखून आपण बोलतोय मित्रांनो. त्याबद्दल त्यांच्यात काही त्यांच्या मनाला कुठं धक्का लागेल असं आम्ही बोलतोय. फक्त आम्हाला एक गोष्ट सर्वसामान्य माणसाला ही खटकलेली आहे की एकीकडं तुम्ही काटकसरीची भाषा केली जाते, एकीकडे अर्थसंकल्पीय अधिवेशनात कशा पद्धतीनं सामोरं जायचं, कशा पद्धतीनं पैशाची बचत करायची, कशा पद्धतीने योजना राबवायची, त्याचं कसं नियोजन करायचं, काटकसर करून सरकारचे पैसे कसे वाचवायचे, हे सांगणारी ही समिती साडेचार हजाराच्या थाळीत जेवते चांदीच्या ताटात. आता तुम्हीच विचार करा मित्रांनो, आपल्याला जे वाटतं ते आपण बोललो, पण जे आहे ते विरोधाभास आहे. हे गतिमान सरकार आहे, शेतकऱ्यांना गतिमान करणार, शेतकऱ्यांना स्वयंभू करणार, काय शेतकऱ्यांना खरं तर एक रुपयातल्या पीक विमा योजना बंद केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची नाराजी झालेली आहे. आता ज्यांनी भ्रष्टाचार करायचा त्यांनी केलेल्या त्या पीक विम्यामध्ये त्याचं सुद्धा पुढे काही झालेलं नाही मित्रांनो, की ज्यांनी ज्या बीड जिल्ह्यात करोडो रुपये आणलेले आहेत पीक विम्याच्या नावाखाली, त्याच्या पुढे काय झालं? आणि एकीकडं मुलीची फीस भरायला पैसे नाहीत म्हणून एक शेतकरी आत्महत्या करतोय, आणि एकीकडं हे सगळे पदाधिकारी, आमदार, खासदार आणि हे सगळे अधिकारी five star five star Taj hotel ह्या ठिकाणी उतरून साडेचार हजार रुपयाची थाळी खातात. हा विरोधाभास तुम्हाला काय वाटतो? जरूर तुमच्या कमेंटची वाट पाहतोय मित्रांनो. आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये एवढंच, पण तो जे सध्याचे आपले दोन विषय आपला आज सांगितले की तो मी नव्हेच, मग अण्णा तोच आहेत का? का अण्णा दुसरा कोणी अजून? आणि आका बदलतोय का? आधी आका वेगळे होते, पुन्हा वाल्मिक आका आले की पुन्हा आता सुदर्शन घुले आका आहे म्हणे, पण या आकांचा आका कोण आहे? या आकांचा आका कोण आहे? आकाचा आका, सर्वोच्च आका कोण आहे? सतरा गाड्या भरून राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते न्यायालयात कशासाठी आले होते? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय, बिलकुल तुमच्या कमेंट्स लिहा. आणि मित्रांनो, मी तुमचा भाऊ, तुमचा मित्र, तुमचा एक सहकारी, जर काही माझ्या बोलण्यात कुठे तुम्हाला चूक वाटत असेल तर नक्की तुम्ही मला बोलू शकता मित्रांनो. हा अधिकार मी तुम्हाला माझ्या आता जवळपास आपण चाळीस हजार सबस्क्रायबरचा पल्ला एक वर्षाच्या आत, हे प्रेम आहे तुमचं मित्रांनो. हे एवढं सोपं सहज शक्य गोष्ट नाही आहे चाळीस हजार लोक जुळणं. हे तुमच्या प्रेमामुळे मी बोलतोय. असंच प्रेम ठेवा, असाच सकाळच्या भोंग्याला लाईक रूपी, सबस्क्राईब रूपी बेल आयकॉन दाबा, तुमच्या सर्व चाहत्यांसमोर हा व्हिडिओ जाऊ द्या आणि सहकार्य करा. कायम मी तुमच्या ऋणात आहे. भेटूया उद्या सकाळच्या भोंग्यामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.